प्रक्रियेमधनंच की सातारचे जे विद्यमान आमदार आहेत हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहे असं समजते. आजच एक मोठा धक्का आपल्या फलटण तालुक्यात मिळालेला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाजपत प्रवेश केलेला आहे आणि हा जर नाही राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडनं लादलेल्या उमेदवारामुळे पक्षामधला असंतोष वाढतोय का, हा माझा प्रश्न.
मला वाटतं हा प्रश्न तुम्ही काँग्रेसच्या, हे बघा, आज फलटणमध्ये झालं, फलटण मतदारसंघ हा माढा मतदारसंघ, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काय घडलं हे काँग्रेस अंतर्गत झालेलं आहे, त्याच्यावर मला टीका टिप्पणी करायला काही कारण नाही. आणि मी अगदी माझ्यापुरतं बोलायचं झालं फलटण तालुक्यापुरतं तर आम्ही राजकारण तिथं खेळतो, आम्ही काय बांगड्या भरून राजकारण करत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या मताच्या आम्ही कधी अपेक्षाच धरल्या नव्हत्या त्या मताची आम्ही काय काळजी करायचं कारण नाही आहे. जे कोण गेले ते गेले चार वर्षच त्या वाटेवर होते, त्यामुळे नवीन वाटायचं काय कारण
नाही, मी सातारच्या बद्दल स्पेसिफिक विचारतो.
नाही.
शिवेंद्र नाही, फलटणचं तुम्ही बोला, मी सातारचं म्हणतो.
मी फलटणचं बोलतो.
शिवेंद्रराजे नाराज असल्यामुळे ते भाजपच्या संपर्कात आहे. आत्ता या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीला एखादा आमदार गमावणं कितपत योग्य वाटतं?
आता शिवेंद्रराजे भाजपच्या संपर्कात आहे ही बातमी मला आपण दिली आहे, माझ्या मताने ते नाही आहेत.
बरं.
आणि मी मगाशीच आपल्याला त्याचं उत्तर दिलं आहे की जे काही पक्षांतर्गत आमचे वादविवाद असतील नसतील हे सगळे जेव्हा पवार साहेबांनी निर्णय दिल्यानंतर संपतात. तर शिवेंद्रराजे काय अपवाद राहतील असं मला वाटत नाही.
म्हणजे सगळे एक दिलाने काम करतील पक्षामध्ये असं दिसतंय.
असं मी आव्हानच केलं ना
आपण स्वतः पण त्यामध्ये सामील आहात.
अर्थात.
धन्यवाद.